श्री स्वामी समर्थ. सव्वा किलो प्रसाद करायचा असेल तर काय माप घ्यायचा याचा हा व्हिडिओ समोर तुम्हाला दाखवत आहे. एक किलो तूप, त्याच्यामध्ये बारीक केळी करून टाकायची, पाच सहा केळी, बाकीचं पुढचं सांगतो. एक किलो तूप आणि सहा केळी घ्यायची सव्वा किलोसाठी आणि हा सव्वा किलो रवा. रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा. सव्वा किलो प्रसादसाठी शंभर ग्राम काजू बदाम, शंभर ग्राम अक्रोड, पिस्ता या प्रमाणात टाकायचे. दोन सव्वा दोन लिटर दूध घ्यायचं आणि दुधामध्येच ते केसर टाकायचं. चालू मनुके, हे सर्व काजू बदाम सर्व प्रसादामध्ये टाकायचं. तुपामध्ये हलवताना असं दुधामध्ये केसर टाकायचं, असा थोडासा कलर चेंज होऊ द्यायचा प्रसादाचा. त्यानंतर दूध टाकायचं, सर्वात लास्टला साखर टाकायची. हे जायफळ टाकायचं, जायफळ प्रमाण कलर चेंज झाला आहे. आता बघा, असं दूध टाकायचं केसरचं. सव्वा दोन लिटर दूध घ्यायचं सव्वा किलोला. सव्वा दोन किलोचा प्रसाद असेल, साडेतीन लिटर दूध घ्यायचं. इलायची पावडर पूर्ण सालासहित घ्यायची. आपण लोक साल वेगळं करतात, पण साल आणि साखर, एक ग्लास साखर आणि असे इलायची पन्नास ग्रॅम ह्याप्रमाणे ते मिक्स करायचं. आणि हे महाप्रसादामध्ये दूध टाकल्यानंतर मग इलायची पावडर टाकायची. गॅस असा स्लो याच्यावर ठेवायचा आणि थोडासा कलर चेंज होऊ द्यायचा. अजून साखर आपण टाकलेले नाही आहे.
हे कसली पावडर झाली मग?
साखर थोडासा कडक झाल्यानंतर साखर टाकायची. सव्वा किलोला फक्त एक किलो साखर टाकायची, सव्वा किलो पूर्ण टाकू नये, याच्याने गोड होतं.
बस.
प्रसादाचा कलर कधी असा पिवळा सर व्हायला पाहिजे, कधी पण असा काला व्हायला नको. आपण लोक काय करतो, रवा भाजतो साधा, तुपात रवा भाजायचा असतो. म्हणून सर्वांनी प्रसाद कधी पण असा पिवळा झाला पाहिजे ह्या पद्धतीनं करायचा. बघा, याप्रमाणे आपला प्रसाद सव्वा किलो आता इथे झालेला आहे आणि तुम्ही बघू शकतात प्रसाद कधी ह्या पद्धतीने पाहिजे, पिवळा एकदम मस्त प्रसाद झालेला आहे. प्रसादावरती असं तूप वरती आला पाहिजे. काय?